आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. वाळूज पोलिसांचे नागरिकांना दिवाळीपूर्वी आवाहन, सावध रहा, सुरक्षित रहा. गावी जाताना घर, वाहन आणि मौल्यवान वस्तूंची घ्या खबरदारी. दिवाळी सण साजरा करण्यासाठी एम I D C Waluj औद्योगिक नगरीतील कामगार वर्ग व उद्योजक मंडळी मोठ्या संख्येनं आपल्या गावी रवाना होत असतात. याच काळात चोरी, घरफोडीच्या घटना घडण्याची शक्यता लक्षात घेऊन M I D C Waluj police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील यांनी नागरिकांना आवश्यक त्या खबरदारीचं आवाहन केलंय. पोलीस निरीक्षक गाडे पाटील म्हणाले की दिवाळी सणात गावी जाताना नागरिकांनी घरात मौल्यवान दागिने, रोकड किंवा महागड्या वस्तू ठेवू नयेत. घराला मजबूत व चांगल्या प्रतीचा लॉक लावावा. शक्य असल्यास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुविधा उपलब्ध करून द्यावी. दुचाकी, चारचाकी वाहनांना सुरक्षित ठिकाणी पार्क करून रिंग लॉक लावावे. तसेच गावी जाण्यापूर्वी आपल्या अनुपस्थितीची माहिती स्थानिक पोलीस ठाणे अथवा सोसायटीतील सुरक्षा रक्षकांना देणं अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. सोसायटी परिसरात अनोळखी फेरीवाले, विक्रेते किंवा व्यक्तींना प्रवेश देऊ नये. अनोळखी व्यक्ती संशयास्पद रीतीनं वावरताना दिसल्यास एकशे बाराव्या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधून पोलिसांना कळवावे असं आवाहन गाडे पाटील यांनी केलंय. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने एम I D C Waluj पोलिसांनी विशेष गस्त व चोवीस तास पेट्रोलिंग सुरू ठेवलं असून गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र पथके तैनात करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. नागरिकांनी सावधानता बाळगल्यास चोरीसारख्या घटना रोखता येऊ शकतात. पोलीस प्रशासन सतत जनतेच्या सेवेत तत्पर असून नागरिकांनीही जबाबदारपणे वर्तन करून सहकार्य करावे. दिवाळी सणाच्या काळात शांतता, सुरक्षा आणि आनंद कायम राखण्यासाठी वाळूज पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी जागरूकता आणि सतर्कता बाळगावी असं आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील यांनी केलंय.
अ, सर, दीपावलीचा सण काही दिवसावर येऊन ठेपलेला आहे. अ, वाळूज औद्योगिक नगरी म्हणून ही ख्यातनाम अ, औद्योगिक नगरी आहे आणि या भागामध्ये जे आहे ते नागरिक वसाहती अ, वसलेले आहे. तर दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना आपण एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून काय आवाहन करणार?
अ, माझं नाव आहे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे पाटील. अ, प्रथम तर मी M I D C Waluj police स्टेशनच्या हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पोलिसाच्या दृष्टीने आज आपल्या इथं वाळूज हद्दीतले जे लेबर वर्कर असतील, इंजिनियर असतील, हे ऑल इंडिया भारतातले लोक या ठिकाणी राहतात आणि हे दीपावलीनिमित्त हे बाहेरगावी जाणार, सुट्ट्या लागलेल्या आहेत, हे बाहेरगावी जातात. तर जनतेला एकच आव्हान करायचे की तुम्ही बाहेर जात असताना घरात कुठलीही मौल्यवान वस्तू ठेवू नका.
आणि जात असताना सर्व मौल्यवान वस्तू एक बँकेच्या लॉकरमध्ये ठेवा. दुसरी गोष्ट आहे की ती माहिती पोलिसाला कळवा की आम्ही आम्ही दोन दिवसासाठी, चार दिवसासाठी आम्ही आमच्या अमुक अमुक ठिकाणी या गावी जात आहोत, ती आम्हाला पोलिसाला माहिती द्या. पोलीस त्या ठिकाणी दिवसाची पेट्रोलिंग, रात्रीची पेट्रोलिंग ज्या आमच्या वाहन करतात, ज्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात त्या ठिकाणी ते भेटी देतील की बुवा या ठिकाणी यांचं घर सुरक्षित आहे का, त्या ठिकाणी पेट्रोलिंग करतील. आणि पेट्रोलिंग केल्यामुळं काय होईल की आमच्या लक्षात येईल किंवा चोराच्या लक्षात येईल की वारंवार एखादे जर ही जी चोऱ्या करणारे असतात ही दिवसाही चोऱ्या करतात आणि रात्री करतात, त्याला दिवसाची घरफोडी रात्रीची घरफोडी करतात. तर त्यांना दिवसा त्या ठिकाणी जर काही लोकं जर आढळले आजूबाजूला तर ते काय करतात की त्या ठिकाणी रेखी करतात की या ठिकाणून रस्ता कसा आहे, कुठून येता येते, कुठून जाता यायचं, आणि ते रात्री ते घर फोडतात. किंवा दिवसा जर त्या ठिकाणी वस्ती नसेल, काही नसेल तर दिवसा पण घरफोडी करतात. म्हणून सर्व जनतेला आव्हान आहे की तुम्ही जाताना घरात कुठलीही मौल्यवान वस्तू ठेवू नका आणि जाताना सदरची माहिती पोलीस स्टेशनना कळवा की आम्ही आठ दिवसासाठी, चार दिवसासाठी आम्ही आमच्या गावी जात आहोत. त्याच्यावर आम्ही आमची पेट्रोलिंगचे वाहनं किंवा आमची पेट्रोलिंगचे कर्मचारी त्या ठिकाणी व्हिजिट देतील. हा एक प्रश्न. दुसरा की तुम्ही ज्या गाड्या आहेत, मोटरसायकली आहेत, त्या मोटरसायकलीला हँडल लॉक लावा. त्याच्यानंतर दुसरे जे काही त्यांना लॉक मिळतात ते लॉक तुमच्या गाडीला समोरच्या चाकाला, मागच्या चाकाला दोन दोन लॉक लावून ठेवा. तिसरी गोष्ट की त्या गाडीमध्ये पेट्रोल ठेवू नका. हे जर नाही ठेवलं तर तुमची गाडीसुद्धा सुरक्षित राहील, चोरी जाणार नाही आहे. आणि जात असताना लॉक व्यवस्थित लावा, सेंटर लॉक लावा, सगळ्या लॉक चांगले भारीचे लावा, साधे लॉक लावू नका, गोदरेजचे लॉक लावा जे तुटणार नाही. कडीकोंडा चांगला असल्याची खात्री करा. एखादे बिडाचे जे कडीकोंडे जे असतात, पितळी कडीकोंडे हे एका फटक्यात तुटणारे असतात, असे लावू नका. जे तुटणार नाही तुमच्या डबल लॉक करा, तुमची जाळी लावा, त्याला जाळीचा दरवाजा करा, घराचा दरवाजा करा. त्याच्यानंतर आपल्या वस्तीमध्ये किंवा आपल्या फ्लॅटमध्ये जे काही इतर लोकं राहणारे असतात त्यांना सांगून जा की बाबा याच्यावर थोडंसं लक्ष ठेवा. आणि त्यांना जर लक्ष ठेवण्यास सांगा, काही अडचण आली तर पोलिसाला सांगा. आणि सर्व जनतेला जर रात्री बेरात्री शेजाऱ्याला जर कुठं आजूबाजूला काही तसा प्रकार वाटत असेल, एखादी काही संशयित व्यक्ती असेल तर एकशे बारावर सर्व जनतेला एकशे बारावर त्यांनी कॉल करावा. एकशे बाराला कॉल केल्या केल्या त्या ठिकाणी रात्री गाडी येईल. तुमचे नाव आम्ही कुठेही लिकेज करणार नाही. एकशे बाराला कॉल केल्यानंतर तुमचं नाव लिकेज होणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला तात्काळ पोलीस मदत मिळेल आणि होणारी घटनाही टळल्या जाईल. त्याच्यामुळे जनतेला आव्हान करू इच्छितो की तुम्ही या दिवाळीचा सण हा सु तुमच्या सणासारखा उत्साहाने साजरा करा, बिनधास्त करा. तुम्ही घरात कुठलीही मौल्यवान वस्तू ठेवू नका आणि आपल्या गावी बिनधास्त कुठलीही काळजी न बाळगता जा. परंतु या सर्व बाबीचा विचार करून आपल्या घरात कुठलंही पाठीमागं नाहीतर आपण आपल्या गावी जासाल पण आपलं लक्ष पूर्ण आपल्या घरी राहणार. अशी कुठलीही ही मौल्यवान वस्तू किंवा चीज वस्तू किंवा ज्या आपल्या काही जे पेपर्स असतात ही त्या ठिकाणी ठेवू नका, लॉकरमध्ये ठेवा आणि दिवाळीचा सण साजरा करा. परत एकदा दीपावलीच्या M I D C police स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा.